चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे भा. रा. भागवत. प्रकरण दहा. टी व्ही वर फास्टर फेणे. दूरचित्रवाणीने पूर्वनियोजित सर्व कार्यक्रम बाजूला सारले होते आणि ही इतिहासकारक दृश्ये प्रक्षेपित केली होती. जिवंत, म्हणजे हे सारे घडले त्या क्षणी प्रेक्षकांना दिसले. पुण्यामुंबईच्या हजारो किंबहुना लाखो लोकांनी डोळे फाडफाडून ती अफलातून दृश्ये टीव्हीच्या पडद्यावर प्रत्यक्ष पाहिली. त्यात आश्चर्याबरोबरच आनंदाने बेभान झालेले कितीतरी बाळगोपाळ होते. फास्टर फेणेचे हजारो मित्र त्यात असतील. आणि माली? आणि माली? तो सबंध दिवस बिचारा मालीचा जीव टांगलेला होता. बन्या कुठे गेला आपला तो अवखळ उडीखोर भाऊ? अजून तो परतलेला नाही. दुपारी सिकंदराबादने गेला आणि आता डेक्कन क्वीनची वेन वेळ होऊन गेली तरी याचा पत्ता नाही. आता गाडी कुठली? महालक्ष्मी एक्सप्रेस? पण या लांबच्या गाड्या हव्यात कशाला? एखाद्या लोकलनेसुद्धा येऊ शकेल की बन्या. चिंकूचं खोकं हस्तगत करायला त्याला किती वेळ लागतो यावर सारं अवलंबून आहे. काय करीत असेल तो? गार्डाला सांगितलं असेल का त्याने? किंवा चेकरला? की रेल्वे पोलीस गाठली की रेल्वे पोलीस गाठले असतील? पण पण सुदैव आम्हा पोरांचं की आमच्यावर कुणी विश्वासच ठेवत नाही. पण पण दुर्दैव आम्हा पोरांचं की आमच्यावर कुणी विश्वासच ठेवत नाही. पुण्यात आपल्याला जो अनुभव आला तोच बन्याला या प्रवासात आला नसेल तर? तसं असेल तर पंचाईतच आहे. पण नाही, तसं होणार नाही. मी बन्याला बजावून सांगितलं आहे की या खेपेस तू अधिकाऱ्यांच्या नाकदुऱ्या काढ, हातापाया पड, काय वाटेल ते कर, पण चिंकूच्या पळवेगिरीचं सत्य त्यांच्या मेंदूत उतरेल असं कर आणि लवकर एकदाचा हात झटकून मोकळा हो. चेकसाठी तो हात मोकळा हवा आहे. बन्या कुठे गेला आहे हे मालीने आपल्या आईवडिलांना पहिल्याने सांगितले नव्हते. तिला जवळजवळ खात्री वाटत होती की संध्याकाळपर्यंत आपले विजयी बंधुराज रणांगणावरून लूट घेऊन परततील. बाबा त्यांच्या लहानपणची कविता सांगतात ती कोणती बरं? हो, सोने लुटुनी सायंकाळी. तसं चिंकू लुटुनी सायंकाळी फाफे परतुनी आला.
स्टेशनवरून ती थेट गोगो सर्कशीच्या मैदानावर गेली होती आणि मालक कम मॅनेजर गोपाळराव गोठसकर यांना सर्व हकीकत तिने ऐकवली होती. मॅनेजरसाहेब खानदानी वळणाचे उंच, गोरेपान, रुबाबदार गृहस्थ होते. त्यांच्या निळसर डोळ्यांत मिस्कीलप्रमाणे मिस्कीलपणाप्रमाणेच प्रेमळपणाचीही झाक होती. मॅटिनीच्या वेळी उडालेल्या त्या गोंधळामुळे त्यांचे पुष्कळच नुकसान झाले होते. पण सुदैवाने पेट्रोल पंपापासची ती आग मात्र लवकरच विझवण्यात आली होती आणि सर्कशीचा तंबू बचावला होता. तरीपण चिंकूच्या पलायनामुळे ते हवालदिल झाले होते. चिंकूला पकडून देण्यासाठी आपण जे बक्षीस लावले आहे त्याच्या रकमेत आणखी भर घालावी की काय या विचारात ते असतानाच माली तिथे जाऊन टपकली आणि तिने आपण अन आपल्या बंधुराजांनी चिंकूसाठी केलेले पराक्रम नि त्यात आलेले यथापयश याचा साद्यंत पाढा त्यांच्यापुढे वाचला. मॅनेजरसाहेब आकृतवक्त्र होऊन ऐकतच राहिले. सर्व ऐकून झाल्यावर ते म्हणाले, कमाल आहे तुम्हा पोरांची. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांत कौतुक झळत होते. ते सिनेमापर्यंतचं माहीत आहे मला, ते म्हणाले. कारण थिएटरवाल्यांचा फोनच आला होता, नुकसानी केव्हा भरून देता म्हणून. मी चाटच पडलो. नुकसानी? मी सरळ जाऊन त्या गृहस्थाला भेटलो आणि ती तुम्हाला भेटलेली जोडगोळी आमचे प्रतिनिधी नव्हते हे त्यांना समजावून सांगितलं. तरीपण नुकसान चिंकूने केलेलं तेव्हा ते मी भरून देईन असंही त्यांना कबूल केलं. पुढे पोलीसची गाडी M R X six zero six झिरोचा पुकार करीत चिंकूच्या शोधासाठी निघाली, पण त्यातून काही निष्पन्न झालं नाही हीही खबर मला कळली. आणि आता हा तुझा भाऊ, काय म्हणतेस त्याचं नाव? बनेश उर्फ फास्टर फेणे. ओ, आणि आता हा फास्टर फेणे त्याच्या मागावर निघालाय म्हणतेस? Great. You kids are great. एकदा चिंकू हाती लागू दे, मग त्या डोडोवाल्यांवर सरळ फिर्यादच ठोकण्याचा विचार आहे माझा.
बराच वेळ ते गप्प होते. मग म्हणाले, ठीक आहे, तू म्हणतेस त्याप्रमाणे अंधार पडेपर्यंत वाट पाहू. पोलिसांना मी फोन करतोच आहे. तूही इन एनी केस रात्री आठ वाजता मला फोन कर. पण एक लक्षात ठेव, whatever happens whatever happens, Chinku परत आला न आला तरी मी तुम्हाला तुमच्या बहादुरीचं बक्षीस देणारच आहे. You you have earned it. नाही नाही, तो मिळाला तर द्या, नाहीतर नको, माली गडबडीने म्हणाली आणि त्यांचा निरोप घेऊन पुन्हा बसमध्ये बसून निघून गेली. त्या वृद्ध कर्तबगार पण प्रेमळ सर्कस मालकांनी केलेल्या स्तुतीमुळे बिचारीच्या अंगावर मूठभर मांस चढले होते. बन्याप्रमाणे तिच्याही शरीराला काही किलो वजनाची भर हवीच होती. आणि मग संध्याकाळ उलटून गेली तरी जेव्हा फास्टर फेणे उगवला नाही तेव्हा तिने आईवडिलांना सर्व हकीकत समजावून सांगितली आणि आपल्याबरोबर त्यांनाही चिंतेत टाकले. भाई फेण्यांना कळवायला फुरसुंगीला माणूस पाठवावा की काय असे मामी पुटपुटत होत्या. पण मामांनी त्यांना खोडून काढले. उगाच पॅनिक नको, ते म्हणाले. काही झालं तरी त्यांच्याइतकीच बन्याची जबाबदारी आपल्यावरही आहे. इकडे मालीने ठरल्याप्रमाणे गोगोच्या मालकांना फोन केला. बन्या अजून आलेला नाही हे वृत्त ऐकून ते फारच अस्वस्थ झाले आणि म्हणाले, मला आता चिंकूपेक्षा तुझ्या भावाचीच चिंता जास्त आहे जास्त वाटत आहे. त्याला त्याला त्या दुष्टांनी काही केलं तर नसेल ना? हे शब्द त्यांच्या अगदी ओठांवर आले होते, पण त्यांनी ते गिळले. या लहानशा पोरीला आणखी काळजीत टाकणे बरोबर नाही असे त्यांना वाटले असावे. ते लगबगीने म्हणाले, त्याला तशी भीती नाही म्हणा. आगगाडीत हजारो लोक असतात. आणि हे बघ, तू गेल्यावर मी पुणे मुंबई मार्गावरच्या सर्व मोठ्या स्टेशनांना फोन केला होता, पण कुणालाच काही सांगता आलं नाही. आता पुन्हा एकदा करून बघणार आहे. कुठे ना कुठे काही पत्ता लागेलच. Hello, hello.
पण फोन बंद झाला होता. मालीने थरथरत्या हाताने रिसिव्हर ठेवून दिला होता. रेल्वे स्टेशनांना फोन केले तरी पत्ता नाही म्हणजे आहे काय हे? तिची काळजी आणखीच वाढली. तिकडे सर्कस मालक गोठसकरांना अंमळ वाईट वाटले. या मुलीकडे फोन नाही. ती बाहेरून कुठून तरी करणार. तिचा पत्ताही आपण विचारलेला नाही. आता हिचा कॉन्टॅक्ट पुन्हा कसा मिळवायचा? तिनेच पुन्हा फोन केला तर ठीक. पुन्हा एकदा रेल्वे स्टेशने पुन्हा एकदा रेल्वे रेल्वे स्टेशने ट्राय करावीत म्हणून त्यांनी डिरेक्टरी चाळली आणि भराभरा काही फोन केले. बऱ्याच वेळाने त्यांनी रिसिव्हर खाली ठेवला. त्यांना सॉलिड माहिती मिळाली होती. कर्जतच्या स्टेशन मास्तरांनी त्यांना सांगितले होते की, तुम्ही म्हणता तसं बिनशेपटीचं माकड घेऊन एक मुलगा आमच्या कार्यालयात आला होता. त्याने आम्हाला टोपी घातलीन, म्हणजे आमची टोपी पळवलीन. त्याला पुण्याला जायचं होतं, पण तो म्हणे बसला मुंबईच्या गाडीत. पुणा एक्सप्रेसमध्ये बसून हा कपिंद्र मुंबईत गेला. कपाळावर आठ्या चढवून सर्कस मालक गोगो कितीतरी वेळ टेलिफोनकडे पाहत होते. मुंबईला गेला? हा फास्टर फेणे मुंबईला गेला? कशाला? आणि मुंबईला गेला तर तो नेमका कुठे जाईल, कुणाकडे उतरेल तो त्याच्या बहिणीला माहीत असणार, पण तिचा पत्ता कुठे ठाऊक आहे आपल्याला? साराच गाढवपणा झाला. पण मुंबईला गेला याचा अर्थ तो अजून मुंबईत पोचलेला नाही. एक्सप्रेस अजून कल्याण बिल्याणपाशी असेल. दादरला अन व्हीटीला फोन करावेत का? त्यांना सांगून ठेवावं की असा असा मुलगा माकड घेऊन उतरला तर मला प्लीज फोन करा म्हणून. त्यांनी पुन्हा डिरेक्टरी चाळली. डायलमध्ये बोट घातले अन नंबर मिळवले. पण डायल टोन मिळाला नाही. Telephone dead. त्यांचा टेलिफोनच बंद पडला होता. इच्छारामाप्रमाणे त्यांच्याही डोक्यात त्या जुन्या गाण्याची ओळ घुमली, हा नाद सोड सोड. आणि त्यांनी तो नाद सोडून द्यायचे ठरवले. जाऊ द्या, आपण आपला आराम करावा हे बरं. चिंकूला आता तसा धोका आहे असं वाटत नाही. कर्जतच्या कर्जतच्या स्टेशन मास्तरांना या फास्टर फेणेने जे सांगितलं त्यावरून ते डोडोवाले घाटातच कुठेतरी कळमळतायत. एव्हाना कदाचित सापडलेही असतील. एनिवे, चिंकूच्या मागची त्यांची बॅच टळलेली आहे. त्यामुळे फास्टर फेणेलाही तसा धोका उरलेला नाही. त्यांनी शांतपणे भोजन वगैरे उरकले आणि करमणूक म्हणून ते टी व्ही लावून बसले. रात्री साडेदहाच्या सुमाराला टीव्ही पाहता पाहताच त्यांनी तीन फूट उंच उडी मारली. मालीनेही उडी मारली, एक फूट उंच. त्याचे असे झाले की बन्याच्या काळजीने तिच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. आता काहीतरी वाचीत बसावे म्हणून तिने दिवा लावला, तोच दारावर धक्के बसले. कोण आलंय रात्रीचं? बघ गं माले. माली उठली. तिने दार उघडले. शेजारचा राजीव आला होता तडतडत. त्याला अगदी जरा जरा धीर निघत नव्हता. काय रे राजू? माले चल, टीव्ही बघायला चल. टीव्ही? साडेदहा वाजून गेले की. हो, पण स्पेशल बुलेटिन चालू आहे. एक अक्षर बोलू नकोस. चल. Faster Fene on T V. पण ए, उड्या मारू नकोस. हे बोलत असतानाच तिला तो ओढून नेत होता, हरणासारख्या उड्या मारीत. आ? आ नको नि फा नको. चल, तुझ्यापाशी माझी अर्धी न्यूज गेली. माली धावली. तिचे आईबाबाही धावले. सर्वांनी राजीवकडे जाऊन टीव्हीच्या पडद्याकडे पाहिले. प्रत्येकाचे डोळे त्या परीकथेतल्या कुत्र्यासारखे पसरत गेले. आधी वाटीएवढे, मग बशीएवढे, मग ताटाएवढे. तोंडाच्या चंबूचा गडवा झाला. मग लोटा झाला. त्या लोट्यातून तऱ्हेतऱ्हेचे तऱ्हेतऱ्हेने आश्चर्योद्गार बाहेर पडले. पिशवीतून नाणी घळघळावीत तसे. एका उंच लोखंडी टॉवरवरून फायर ब्रिगेडचा माणूस उतरत होता. त्याच्या पाठुंगळीला एक माकड होते. नाही, माकड नव्हते ते. तो होता फास्टर फेणे. टीव्हीचा टॉवर आहे तो. ऊर धपापत असतानाच माली उद्गारली. तिकडे जमिनीवर उतरलेला फास्टर फेणे जिवणी फाकून लोकांना thank you thank you करीत होता. <laughs> काय ध्यान दिसत होतं पण! त्या ध्यानाचे राजीवकडच्या प्रेक्षकांनीही टाळ्या पिटून अभिनंदन केले. आणि मग कॅमेरा पुन्हा सरसरा वर गेला आणि टीव्ही टॉवरचा शेंडा दृग्गोचर झाला. त्या शेंड्याला एक शेंडेफळ लागले होते. चिंकू the chimpanzee. ते शेंडेफळ लवकरच एका बंबवाल्याने खुडले, पिशवीत कोंबले आणि तोही झरझर उतरून खाली आला. कमाल आहे, माली म्हणाली. हे सगळं घडलं तरी केव्हा? आत्ताच. हे घडतंच आहे मुळी, तिचे मामा म्हणाले.
इकडे पडद्यावरचा फास्टर फेणे सर्वांकडून अभिनंदन घेत होता. खुद्द टीव्हीच्या केंद्राधिकाऱ्यांनी त्याची पाठ थोपटली होती आणि आता तो चक्क मुलाखत देत होता. ब्रेव्हो फास्टर फेणे! कसा घाम पुसतोय अन टॉक करतोय बघा. कपडे काय पण झकास आहेत, तालमीच्या आखाड्यात लोळून आल्यासारखे. काय बोलतोय तो? हा चिंकू म्हणजे सुप्रसिद्ध गोगो सर्कशीतला स्टार चिंपॅन्झी आहे. त्याला डाकूंनी पळवलं म्हणून मी त्या डाकूंच्या मागे लागलो. माझ्या बहिणीने मला खूप मदत केली. शाब्बास, माली म्हणाली. भाऊ असावा तर असा. डाकूंनी चिंकूला खोक्यात घातलं. खंडाळ्याच्या खंडाळ्याच्या घाटात त्यांनी त्याचा कडेलोट केला. तसा मीही कड्याखाली उतरलो. सशामागे कुत्रा लागावा तसा मी त्यांच्या मागे लागलो. उपमा वगैरे देऊ नकोस, सरळ सांग, मुलाखतवाला म्हणाला. सरळ अन कधी वाकडातिकडा. त्यांचा पाठलाग केला मी चिखलटँकपाशी. मी त्यांना गुंगारा दिला अन चिंकूला घेऊन जो सटकलो तो थेट मालगाडीच्या टपावर बसून बोगद्यातनं गेलो. आई गं! श्या! बालगोपाळांचे उद्गार. आणि कर्जत गाठलं. ते डाकू अजून बसले असतील तिथेच चकरा खात खंडाळ्याच्या घाटात. नाही नाही, माली मध्येच ओरडली. बन्या, अरे तुझ्या मागेच उभे आहेत ते डाकू. लोकांच्या गर्दीत मला त्यांची थोबाडं स्पष्ट दिसली. पुन्हा दिसतायत, वळून बघ बन्या. पण पडद्यावरच्या बन्याने वळून पाहिले नाही. एकदाच तो आपल्याकडे बघतो आहे असा मालीला भास झाला. पण पुन्हा त्याची नजर दुसरीकडे वळली आणि डाकूबद्दलचे चराट त्याने चालू ठेवले. इकडे मालीने पाहिले तर पडद्यावरच्या गर्दीत ते दोघे डाकू अजून उभेच होते, पण चुळबुळ करीत. फास्टर फेणे त्यांच्या रूपाचे वर्णन करीत होता, त्यामुळे ते अस्वस्थ बनले होते. त्यांची एकदा चोरटी नजरानजर झाली. मग एकदम ते मागे वळले आणि जमावातून वाट काढीत निघून गेले. त्यातला तो लंबूस तर चक्क लंगडी घालीत होता. पब्लिकला आपला संशय आला तर आपला चेंदामेंदा होईल या भीतीमुळे ते सटकले हे एकट्या मालीच्या लक्षात आले. पण.
उपयोग काय? चोर पळत होते अन लोक त्यांना वाट करून देत होते. अर्थात टीव्हीच्या कॅमेऱ्याला तरी त्या चोरांची ओळख थोडीच होती. त्याने फास्टर फेणेचा भला मोठा क्लोजअप दिला. फास्टर फेणे म्हणत होता, अरे ते डाकू अजून खंडाळ्याच्या घाटात तडफडत असतील. मुलाखतवाला, ते कुठेही तडफडू देत. मुलाखतवाला, ते कुठेही तडफडू देत. खंडाळ्याच्या घाटात नाही, अगदी वरळीच्या झोपडपट्टीत लपले तरी पोलीस त्यांना हुडकून काढतील. प्लीज तू पुढे काय केलंस ते सांग. आणि बन्या म्हणाला, मी कर्जत गाठलं. तिथे मी पुण्याला जाण्यासाठी गाडीत चढलो, पण ती मुंबईला निघाली. म्हणजे मुंबईचीच निघाली. बाळगोपाळांत हशा. चिंकूसह चुकून मी आपला दादरला आलो. कुणीतरी म्हणून तर लेका तुला हा टीव्हीचा चान्स मिळाला. कुणीतरी म्हटले, म्हणून तर लेका तुला हा टीव्हीचा चान्स मिळाला. तिथे मी टॅक्सीत चढायच्या आधी चिंकू एका टेम्पोत चढला. पुन्हा आपली आमची शिवाशिवी सुरू. चिंकूने मला या टीव्हीपर्यंत फरफडत आणलंय. मग तो टावर चढला अन त्याने काय केलं आणि मला काय काय करायला लावलं ते तुम्ही पाहिलंच आहे. टॉक. प्रकरण दहा येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत आणि फास्टर फेणेला प्रकरण अकरा आणि फास्टर फेणेला टीव्ही. मालीने अंदाज केला होता तसेच झाले. नवोदित दूरदर्शन तारा ब बनेश उर्फ फास्टर फेणे याने त्या रात्री चिंकूसह वर्तमान माटुंग्याला निशा आत्याकडे प्रयाण केले टीव्हीच्या खास गाडीतून. तिथे निशा आत्या, आबा नि त्यांची मुले नंदा, शशी त्यांची वाटच पाहत होते म्हणा ना, कारण त्यांनीही टीव्हीवरची चित्तथरारक दृश्ये पाहिली होती. आत्याने तर बन्याला आवडणारे श्रीखंड घोटून तयार ठेवले होते. जेवण होते न होते तो पुण्याहून फोन आला. मामा मामी नि माली यांनी फास्टर फेणेच्या अभिनंदनाची अफाट भाषणे करून टेलिफोनचे बिल भरमसाठ वाढवले. मालीने तर हट्ट करून चिंकूलाही फोनमध्ये किचकिच करायला लावली. त्या रात्री बन्याला हवी असलेली ती डाराडूर झोप मिळाली. इतकेच नाही तर चिंकूदेखील श्रीखंड, पुरी नि फळे यांवर ताव मारून मोठ्या मजेत झोपला.
सकाळी आबांनी बन्याच्या प्रित्यर्थ खास म्हणून आपली गाडी काढली आणि तीत बसून सर्वच मंडळी पुण्याला निघाली. हो, गाड्यांना गर्दी असते. पुन्हा रेल्वेच्या टपांवर बसणं नको, आबा म्हणाले. वाट्यात वाटेत खंडाळ्याच्या घाटात डोडोवाल्यांच्या आठवणीने बन्याच्या चित्तात कालवाकालव झाली. चिंकू सशाचा जुना सेलर सूट घालून मोठ्या ऐटीत बसला होता. पुण्यात त्यांच्या स्वागतार्थ घरी मालतीनी मामा मामी आणि नंतर सर्कशीच्या कार्यालयात मालक गोठोसकर जातीने सज्ज होते. फास्टर फेणेचे मनःपूर्वक अभिनंदन करून त्यांनी त्यांच्या हातात तीन हजारांचा चेक ठेवला. त्याने ती तीनावर तीन शून्ये पाहिली आणि टाक केले. आपला दोघांचा आहे हा माले, बन्या म्हणाला. काय घ्यायचं याचं? टी व्ही सेट? अहं, दुसरंच काहीतरी घ्या, मॅनेजर साहेब हसत म्हणाले. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे ना, मग टी व्ही सेट वाटून कसा घेणार? तुम्ही ते तीन हजार कसेही खर्च करा, पण माझं एवढ्याने समाधान झालं नाही. ज्या टी व्ही सेटवर काल मी फास्टर फेणेचं टी टी ए पाहिलं, म्हणजेच म्हणजे टेलिव्हिजन टॉवर ॲडव्हेंचर, तो सेट मी माझी आठवण म्हणून त्यांना प्रेझेंट देणार आहे, असे म्हणत त्यांनी आपल्या सेटकडे बोट दाखवले आणि फास्टर फेणेची पाठ प्रेमभराने थोपटली. फास्टर फेणे त्यांना हर्षभराने बिलगला, पण मग लगेच म्हणतो, मला काय करायचंय टी व्ही सेट? माझं घर म्हणजे हॉस्टेल म्हणजे शाळा. मग शाळेलाच सेट दिलेला काय वाईट? सुर्वे मास्तर म्हण म्हणत होते, शाळेसाठी टी व्ही घ्यायचा बेत किती दिवस चाललेला आहे, पण शाळेजवळ पैसे नसल्यामुळे परवडत नाही. आता घ्या म्हणावं हा शानदार set. That's like Faster Fene, Aba खुशीत येऊन म्हणाले आणि सर्कस मालक गोठोसकरांनाही त्याचे फार कौतुक वाटले. इकडे बन्याला एकदम आठवण झाली. माले, तो म्हणाला, या तीन हजारातले शंभर रुपये सरदारजींना द्यायला हवेत. सिक्सो सिक्सो. शंभर नाहीत, दीडशे, माली म्हणाली. त्याचे पन्नास आपण घेतलेत ते. खरंच की, फास्टर फेणे म्हणाला. सर्वजण गोगो सर्कशीच्या मालकांचा निरोप घेऊ लागले तेव्हा मालकांनी एक गोड घोषणा केली. ते म्हणाले, आज तुम्हा सर्वांना आमच्या संध्याकाळच्या खेळाचं खास निमंत्रण आहे. ही घ्या पुढच्या रांगेची दहा तिकिटं. चिंकू काम करणार आहे. चिंकू काम करणार आहे? तशी चिंकूने चक्क करीन म्हणून उत्तर दिले. KICH-KICH किच क्रीन क्रीन.
चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे ही कादंबरी येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा रा भागवत.